या मीरा भाईंदरमध्ये भगवं वादळ आलेलं आहे.
ज्यांनी बीजेपीला 7-Elevenची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बनवून टाकली ती MJP म्हणजे मेहता जनता पार्टी मात्र मीरा भाईंदरच्या जनतेच्या विरोधात आहे. ची लढाई ही नरेंद्र मेहताचा अहंकार आणि सरनाईकांचे संयमी संस्कार याच्या विरोधामध्ये आहे.
या मीरा भाईंदर शहरातील जो अहंकाराचा रावण आहे त्याचं नक्कीच दहन होणार आहे.
मीरा भाईंदरचे भूमिपुत्र हे सरनाईक साहेबांच्याच पाठीमागे आहेत.
मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे वाघ आणि वाघीण नगरसेवक नगरसेविका होणार.
लाडकी बहीण खरोखरच साहेबांना निवडून आणेल आणि त्यांचे हात मजबूत करून आपले सगळे महापौर आपलाच बसणार आहे आणि 50 पार हे नक्की होणार आहे.
निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि ह्या मीरा भाईंदर शहरामध्ये आज सभा जी होते ते शिवसेना नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता बहुत संख्येने आज शिवसैनिकांच्या सभेला उपस्थित राहते. मीरा भाईंदर शहरामध्ये भाजप विरुद्ध शिवसेना हा सामना रंगलेला आहे. कुठेतरी वाटतंय की शिवसैनिकांच्या मोठ्या संख्येने पाठिंबा द्यायला या सभेला उपस्थित राहते. कुठेतरी या सभेमध्ये आज वाटतंय की एकनाथ शिंदे फार मोठी घोषणा करतील आणि यासोबत या मीरा भाईंदर शहरात ज्याच्यावरती जे राजकारण आता जे आहे कुठेतरी बदलण्याच्या पाठीमागे आहे. नक्की या शिवसैनिकांचं म्हणणं तरी काय आपण जाणून घेऊ. दादा, काय सांगाल, आज लाडका भाऊ येतोय, महिलाही फार मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि आज संपूर्ण वातावरण हे भगवामय झालं, काय सांगणार?
बघा ना, तुम्ही बघा पाठीमागे लाडक्या बहिणींचे लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आज मीरा भाईंदरमध्ये येतात, शिवसैनिकांना संबोधण्यासाठी येतात, त्यांचे विचार ऐकण्यासाठी पूर्ण लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने प्रभाग क्रमांक 13 मध्ये असू द्या किंवा सर्व प्रभागातून लाडक्या बहिणी लाडक्या भावांचे विचार ऐकायला आलेले आहेत. आणि नक्कीच लाडके भाऊ महिलांना अजून काहीतरी चांगली आनंदाची बातमी देतील यासाठी महिलांची अपेक्षा त्या संख्येने महिला आलेल्या आहेत.
विजयाचा गुलाल जेव्हा उडेल तेव्हा किती मोठ्याने ताकद असेल?
आता तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही बघू शकता जिथपर्यंत सर्वांची नजर जाते जिथपर्यंत सर्व बघा, एक मिनिट कार्यकर्त्यांना जोश बघू शकता, अतिशय उत्साहाने कार्यकर्ते इथे उपस्थित झाले आणि मोठ्या संख्येने आलेले आहेत. तुम्हाला मी निश्चित सांगतो 16 तारखेला हा शिवसेनेचा गुलाल पूर्ण मीरा भाईंदरमध्ये उधळेल आणि महापौर हा सरनाईक साहेबांचाच बसेल.
प्रभाग 14 मध्ये भ्रष्टाचाराचा रावण आहे, प्रभाग 14 मध्ये भ्रष्टाचाराचा रावण आहे, हा शिवसैनिकाचा धनुष्यबाण हा रावण दहन करणार का?
नक्कीच आम्ही ही लंका चालवल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही सर्व सरनाईक साहेबांचे शिपाई आहोत, सरनाईक साहेबांचे आहोत. प्रभाग 14 मध्ये अनेक भ्रष्टाचार केलेले आहेत ज्या नगरसेवकांनी, त्या नगरसेवकांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही बघू शकता जो प्रभाग क्रमांकामध्ये प्रतिसाद भेटतो जनतेचा, तो प्रतिसाद एवढा उत्साहाने आम्हाला खूप आनंद होतो आणि आम्ही नक्कीच सर्वांना घरी बसू आणि महापौर हा फक्त शिवसेनेचाच बसून देऊ.
दादा, निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आलेला, आज शिवसैनिकांची सभा आहे, फार मोठ्या संख्येने भगवं वादळ या सभेकडे आलेलं आहे. काय सांगाल, हे भगवं वादळ विरोधकाचं डिपॉझिट जप्त करेल का?
नक्कीच या मीरा भाईंदरमध्ये भगवं वादळ आलेलं आहे आणि ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची सभा जी आहे या मीरा भाईंदरमध्ये निर्णायक ठरणार आहे. हा पूर्णपणे क्लीन स्वीप जो आहे हा विरोधी पक्षाला बसणार आहे. आम्ही त्याची संपूर्ण तयारी केलेली आहे आणि माननीय इथले मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या आशीर्वादाने तसंच त्यांच्या पुढाकाराने या मीरा भाईंदर शहरातील जो अहंकाराचा रावण आहे त्याचं नक्कीच दहन होणार आहे.
नक्की लोकांमध्ये चर्चा आहे, अहंकार विरुद्ध विकास, कोण जिंकेल?
नक्कीच विकासक जिंकणार आहे.
मोरजी क्या बताएंगे, प्रभु श्री राम ने धनुष्य बाण उठाया था, रावण का अहंकार टूटा, अभी शिवसैनिका ने धनुष्य बाण उठाया, क्या होगा?
भ्रष्टाचारी रावण की लंका जलेगी. 15 तारीख को हम सब प्रताप सरनाईक जी के सिपाही वानर के रूप में घरों से निकलेंगे और रावण की जो लंका है, जिसने भ्रष्टाचार करके लंका का निर्माण किया है, अपने मत का उपयोग करेंगे, धनुष्य बाण पर बटन दबाएंगे और लंका का दहन करेंगे.
मुस्ताबाई काय सांगाल, एका ठिकाणी विरोधक आहे तो हिंदू मुस्लिम करतो, एका ठिकाणी सरनाईक आहेत ते तुमच्याच नयानगरमध्ये मुस्लिम बांधव गोहत्या करू नये, गोमांस विकू नये म्हणून पुढाकार घेतात. काय सांगाल, या शहराला बदलणारा सरनाईक आणि ही शिवसेना काय सांगते?
बघा, आमचे परिवहन मंत्री माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेब पहिल्यापासून आज चार चार वेळी का जिंकून येतात? का सर्व धर्माचे लोक त्याला वोट देतात म्हणून चार वेळी जिंकून आले ते. आणि आज मंत्री आहे, सर्व धर्माला घेऊन चालणारे नेते आहे आमचे प्रताप सरनाईक साहेब. सर्व धर्माला सन्मान द्यायचा, सर्व धर्मासाठी प्रोग्राम करायचा, आयोजन करायचा, म्हणून आज मुस्लिम भरपूर लोक शिवसेनामध्ये जोडलेले आहे. का जोडलेले आहे? अरे कारण प्रताप सरनाईक साहेबाच्या कामामुळे, एकनाथ शिंदे साहेबाच्या कामामुळे. आता प्रताप सरनाईक साहेब कुठल्या शहराचा विकास करतात, विकास. आता जे लोक आहे, लोकांना काय पाहिजे? शहराचा विकास पाहिजे, एकमेकाने मिळून शहर पुढे यायला पाहिजे. आता साहेब स्वप्नाचं शहर बनवणार आहे, म्हणजे आपलं सपनो का शहर, म्हणजे ते शहर आता होत आहे. आणि बरेच वस्तू साहेबांनी बनवून त्याचा भूमिपूजन केलेलं आहे. आता लोक बोलतात तुम्ही भूमिपूजन करा, अरे भूमिपूजन कसला, लोकार्पण केलेलं आहे. वारकरी भवनचा लोकार्पण झाला, इंदिराबाई सरनाईक हॉस्पिटलचा लोकार्पण झाला, त्याच्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कलादालनचा लोकार्पण झाला, RCC road बनले भरून रेडी झाले. अरे किती काम आहे, बोलायला गेलं तर एक तास कमी पडणार आहे. म्हणजे साहेब सर्व धर्माला घेऊन शहराचा विकास करत आहे. ते धर्माची राजनीती साहेब कधीच नाही करत.
काल स्वतः हातात धनुष्यबाण घेऊन आलात, काय सांगाल या गोष्टीबाबत?
बघा, इथे प्रताप सरनाईक साहेबांचा करिश्मा दिसत आहे आणि मी मनापासून हात जोडून मीरा भाईंदरमधील सर्व जनतेचा मी आभार मानतो की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि आज हा जनसैलाब या सभेसाठी इथे समोरून आलेला आहे. आणि आम्ही पूर्ण मीरा भाईंदरमधील शहरवासीचे धन्यवाद मानतो की आपण आम्हाला सपोर्ट करत आहात आणि आपण जास्तीत जास्त आमचे जे उमेदवार आहेत त्यांच्या धनुष्यबाण बटन समोरील बटन दाबा आणि आमच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या.
भैया, क्या बताएंगे, प्रभु श्री राम ने धनुष्य बाण उठाया था, रावण का अहंकार टूटा. आज शिवसैनिका ने अगर धनुष्य बाण उठाया तो किसका अहंकार टूटेगा?
सभी को पता है इसका अहंकार टूटेगा, जिसका अहंकार सातवें आसमान में था, आज वो ऑलरेडी अहंकार टूट चुका है, धनुष्य बाण उठ चुका है और धनुष्य बाण चल चुका है और जल्द ही वो धनुष्य बाण 16 तारीख को निशाने पर लगेगा और उस रावण का अहंकार टूटेगा.
काय सांगा, शिवसैनिकांचं भगवं वादळ आज सभेमध्ये आलेलं आहे. येत्या 16 तारखेला हे भगवा वादळ विरोधकांचं डिपॉझिट जप्त करणार का?
100% प्रताप सरनाईक साहेबांनी पहिलेच सांगितलेलं आहे आणि आपण वातावरण बघताय, याच्या अगोदर पण सभा ह्याच मैदानामध्ये झाली होती, त्याच्या 10 पटीने आज लोक बाहेर आहेत आणि या येणाऱ्या 15 तारखेला जास्तीत जास्त सगळे जे 50% पार आहे स्वप्न जे प्रताप सरनाईकांचं ते येणाऱ्या 16 तारखेला 100% साजरा होणार.
दादा, काय सांगाल, एका विरोधी पक्षामध्ये आगरी कोळी बांधवांवरती अत्याचार करणारे आणि एका ठिकाणी शिवसेनाकडून आगरी कोळी बांधवांना प्राधान्य देणारे, नक्की भगवा वादळ हे कुणाकडे असेल?
हे भगवादळ फक्त शिंदे साहेब आणि प्रताप सरनाईक साहेबांकडेच असेल, कारण त्यांनी जे राई, मुर्दा, मोरो आणि गांधीनगर या चारही एरियामधून, मोऱ्या गावातून वैशाली म्हात्रे आणि राई गावातून तेजस्विनी पाटील आणि मुर्दा गावातून संदीप पाटील आणि भोलानगर, गांधीनगर आणि आंबेडकर नगरमधून सिकंदर चव्हाण यांना तिकीट देऊन सरनाईक साहेबांनी एक चांगलं नेतृत्व कसं असतं हे सगळ्या आगरी कोळी बांधवांना आणि उत्तर प्रदेश आणि बिहारच्या लोकांना सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे की हे नेतृत्व सरनाईक साहेबच करू शकतात, बाकी हे नेतृत्व कोण करू शकत नाही. ही लढाई आहे प्रताप सरनाईक बाई नरेंद्र मेहता. नरेंद्र मेहताचा जो अहंकार आणि गर्विष्ठपणा जो त्याला चढलेला आहे, मात चढलेला आहे आणि सरनाईक साहेबांनी जे अपशब्द वापरतो त्या अपशब्दाची उत्तर जनता ही वोटाच्या आधाराने मतपेटीमध्ये 15 तारखेला टाकणार आणि 16 तारखेला विजयाचा उधळ पण प्रताप सरनाईक साहेब उधळणार आणि शिंदे साहेब उधळणार.
मीरा भाईंदर शहरातले भूमिपुत्र हे नेमकं कुणाच्या पाठीचे आहेत?
मीरा भाईंदरचे भूमिपुत्र हे सरनाईक साहेबांच्याच पाठीमागे आहेत, कारण सरनाईक साहेबांनी जो विकास केलेला आहे या 3 वर्षामध्ये ना नगरपालिकेचा एकही रुपया घेता महाराष्ट्र शासनाकडून जवळजवळ 32 कोटी रुपये कडून 32 कोटी रुपये आणून या मीरा भाईंदरचा विकास केलेला आहे. तो विकास झालेला आहे त्या नरेंद्र मेहताला पोटात दुखत आहे, त्यामुळे नरेंद्र मेहताच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि सरनाईक साहेबांना आम्ही एक वचन दिलंय, आम्ही 23 नंबरचं पूर्ण पॅनल अ ब क ड हे कुठल्याही परिस्थितीत आणणार म्हणजे आणणार आणि जनता ही सगळे 23 नंबरच्या प्रभागाच्या प्रत्याशीच्या सोबत आहे.
हिंदुत्वाचाही कलर भगवा, आज सभेचाही कलर भगवा. आज संपूर्ण मीरा भाईंदरमध्ये भगवामय वातावरण झालं. कुठेतरी वाटतंय हे भगवा वादळ विरोधकांचं डिपॉझिट जप्त करेल?
तुमच्या वाक्यात पुढे अजून एक वाक्य ऍड करतो मी, 16 जानेवारीलाही सुद्धा कलर भगवाच. कसं आहे की ज्या पद्धतीने आदरणीय आमचे महाराष्ट्राचे आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा ठाण्या वाघ ठाण्याचा आदरणीय परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब ज्या पद्धतीने काम करतायत, ज्या प्रकारे या मीरा भाईंदर शहराला त्यांनी मागच्या 16 वर्षात पूर्णपणे बदलून टाकलेलं आहे, त्याची प्रचिती या ठिकाणी येत आहे. आणि आज शिवसेनेसोबत प्रत्येक समाजाचा माणूस, प्रत्येक जातीचा माणूस, प्रत्येक धर्माचा माणूस खांद्याला खांदा लावून काम करतो आणि प्रत्येकाची एकच इच्छा आहे की या वर्षी मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे वाघ आणि वाघीण नगरसेवक नगरसेविका होणार आणि झालेच पाहिजेत.
आजच्या सभेला महिलांची संख्या अगदी म्हणजे बोलू शकता फार मोठ्या संख्येत आहे. कुठेतरी वाटतंय की लाडक्या भावाला भेटण्यासाठी लाडक्या बहिणी आले
लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ येतो म्हटल्यानंतर बहिणी थांबणार कशा काय? या बहिणी लाडक्या भावांचं आज म्हणणं ऐकण्यासाठी, सांगणं ऐकण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत आणि जो आदेश आज लाडके भाऊ या मंचावरून देतील त्यानंतर या सर्व लाडक्या बहिणी त्यांना काय करायचंय, कसं करायचंय हे परिपूर्ण त्यांना माहिती आहे. आणि याचा परिणाम तुम्हाला 16 तारखेला लाडक्या बहिणींची ताकद काय असते हे पाहायला मिळेल.
आहात. कुठेतरी वाटतंय आजच्या सभेने मीरा भाईंदरची हवा बदलणार.
नक्कीच हवा बदलणार. भगवामय अख्खं शहर भगवामय झालंय. कालची रॅली आणि आजची रॅली लोकांना एक कंपॅरिझन कळेल. कालच्या रॅलीला किती गर्दी होती आणि हे सच्चे शिवसैनिक किती गर्दी घेऊन आलेत. ही भाड्याची रॅली नाहीये, ही एक संघटनेची रॅली आहे, हिंदुत्वाची रॅली आहे आणि ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेम करणाऱ्या लोकांची गर्दी आहे.
ताई, काय सांगाल, लाडक्या बहिणींची साथ आपल्या शिवसैनिकांना मिळणार का?
हो, लाडक्या बहिणीची साथ ऑफकोर्स मिळणार आम्हाला.
दादा, काय सांगाल, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध विकासक अशी लोकांमध्ये चर्चा आहे, नेमकं जिंकेल कोण?
जिंकेल भगवा शिवसेना. आपल्या महापालिकेवर येणाऱ्या 15 तारखेला आणि 16 तारखेला विजय रॅली निघणार आहे सर्वांच्या.
ताई, काय सांगाल, लाडक्या बहिणीला 1500 दिलेले आहेत, तिथे प्रताप सरनाईक हे महिलांसाठी काम करतात, काय सांगाल आपण?
खूब बहुत अच्छा काम कर रहे हैं हमारे प्रताप सरनाईक जी, और जो इतनी भारी संख्या में उनकी जो बहन यहाँ पे उपस्थित हुई है यहाँ पे, वो साक्षात उनको मालूम पड़ रहा है। हम सभी को शिवसेना यहाँ पे शिवसैनिकों को मालूम पड़ रहा है।
प्रभु जी ने भी धनुष्य बांध लिया था, शिवसेना ने भी धनुष्य बांध लिया है, तो क्या करेंगे, रावण की लंका दहन होगी?
बिल्कुल होगी। ये जो हमारी जो पूरी वानर सेना जो तैयार हुई है वो रावण की लंका जरूर दहन करेगी।
क्या बताएंगे, लाडक्या बहिणीचे आता भाऊ इथे येत आहेत आणि शिवसेना ही मीरा भाईंदर शहरामध्ये काय वाटतं, बदल करेल का?
हम जीत रहे हैं और शिंदे साहब के आने से तो और भी जो 5% की कमी है वो पूरा हो जाएगी। हम पूरे बहुमत से आ रहे हैं मीरा भाईंदर में।
ताई, काय सांगणार, लाडक्या बहिणींचे भाऊ येत आहेत, महिलांना ही पाठिंबा देण्यासाठी प्रताप सरनाईक करतात, काय वाटतं तुम्हाला, मीरा भाईंदर बहिणी कुणाकडे असतील?
आता असं वाटायला लागलंय की आता 16 तारखेला गुलाल हा आपलाच असणार आहे. विजयाचा आता हे सर्व चित्र बघून आम्हाला विजय असा आताच घोषित आम्ही करायला लागलोय.
ताई, काय सांगाल, लाडकी बहिणींना जपण्याचं काम शिवसैनिकांनी केलेलं आहे, शिवसेना नेत्यांनी केलं, आज त्यांची सभा आहे, काय वाटतं, महिलांचा आशीर्वाद कोणाच्या बाजूने असेल?
नक्कीच
तुम्ही जो प्रश्न विचारला अगदी योग्य विचारला. महिलांची पण ताकद साहेबांच्या बरोबर आहे. जसं गेल्या वेळेला मी प्रवेश केला, पण मला खूप उशिरा केला मी प्रवेश, पण जी साहेबांची महिलांनी जी ताकद दाखवली आहे, कारण लाडकी बहीण खरोखरच साहेबांना निवडून आणेल आणि त्यांचे हात मजबूत करून आपले सगळे महापौर आपलाच बसणार आहे आणि 50 पार हे नक्की होणार आहे. कारण महिलांचा उत्साह तुम्ही पाठीमागते बघतायत, किती मोठ्या संख्येने महिला आज या कार्यक्रमात उपस्थित राहतात आहेत आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय की महिला मॉल आम्ही बनवून देणार आहे. तर महिलांमध्ये खूप आम्ही फिरतो ग्रास लेवलला, तर महिलांमध्ये खूप उत्साह आहे की साहेब आमच्यासाठी खूप काहीतरी करणार आहे.
काय सांगणार, तुम्ही स्वतः उमेदवार आहात, आजच्या सभेने वाटतं मीरा भाईंदर शहराचं वातावरण बदलेल?
एकदम चौघ्या बागी सगळ्या जागी भगवा वादळ फिरले, एकदम वाटणारच आहे, वातावरण गरम झालंय.
पांडे जी क्या बताएंगे, मीरा भाईंदर शहर में हिंदुत्व जप कौन रहा है?
देखिए, अभी आप देख लीजिए मैदान की हालत, अभी कम से कम 20 से 25 हजार लोग आने वाले हैं आज, और ये सिर्फ हमारी आधी ताकत है, साहब ने पूरी ताकत नहीं लगाई है। कोना कोना शिवसेना हो चुका है, मीरा भाईंदर का बच्चा बच्चा धनुष बाण पे वोट देगा।
इस बार मीरा भाईंदर शहर में उत्तर भारतीय किसके साथ है?
पूरे के पूरे उत्तर भारतीय समाज, मारवाड़ी समाज, marathi समाज सब प्रताप सरनाईक साहब के साथ ही है। तमिल समाज भी है, गुजराती समाज, जितने भी समाज वाले हैं वो एक सच्चे इंसान को देख रहे हैं। एक तरफ शिष्टाचार है, दूसरी तरफ भ्रष्टाचार है। भ्रष्टाचार आप बर्दाश्त नहीं करेंगे।
काय सांगणार, मीरा भाईंदर शहरामध्ये मराठीपासून अन्य भाषिक पण शिवसेनेला पाठिंबा देते, काय तुमची भूमिका आहे?
याचं एकच कारण असं आहे की मीरा भाईंदरमध्ये जो विकास केला गेला तो प्रताप सरनाईक साहेबांनी केला. मी तर म्हणतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून कुठल्याही बीजेपीच्या नगरसेवकांना विचारावं की आपल्या जे हे आहेत माजी आमदार आहेत आपले जे सध्याचे नरेंद्र मेहताजी यांनी कुठलीही 5 कामं केले ती त्यांनी सांगून दाखवावीत. आम्ही हारतो त्यांच्यापुढे. एवढा विकास त्यांच्यापेक्षा आपल्या प्रताप सरनाईकांनी केलेला आहे, त्यामुळे ही सगळी जनता प्रताप सरनाईक साहेबांच्या मागे आहे.
डॉक्टर जी क्या बताएगा, आप खुद डॉक्टर है, आज उम्मीदवार भी है, शिवसेना में क्या भरोसा रखा है?
इस बार शिवसेना को भारी मतों से विजय बनाई है और नए युग का शुरुआत हो रहा है। समझे, मीरा भाईंदर में भगवा लहराने जा रहा है। 16 तारीख को हम आपके बीच में फिर आएंगे और एक बड़ी जीत के साथ हमारा मेयर, हमारी सरकार बनेगी। Thank you. आप लोग का आशीर्वाद दीजिए कि इस बार भगवा जोर में रहे।
क्या बताएंगे, उत्तर भारतीय किसके साथ है मीरा भाईंदर में?
उत्तर भारतीय इस समय शिंदे ग्रुप प्रताप सरनाईक जी के साथ में है। 18 नंबर वार्ड से डॉक्टर उत्तम तिवारी इतना अच्छा प्रत्याशी हैं कि पूछिए मत। और जो भी लहर इस समय चल रही है उत्तर भारती का, उत्तर भारती जितने भी हैं हमारे उत्तर भारतीय समाज के, बिहार के समाज के।
राणेजी काय सांगाल, विधानसभा सॉरी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी हवा ही बदललेली आहे, प्रचारही अंतिम टप्प्यात आलेला, आज सभा होते, शिवसेनेचे मोठे नेते या मीरा भाईंदर शहरामध्ये येतात, काय सांगाल, नक्की हवेचा रुख हा कुणाकडे असेल?
हे बघा, गेल्या काही वर्षापासून मान्य सरनाईक साहेब यांच्या नेतृत्वावरती या मीरा भाईंदर शहरवासियांना खूप मोठा विश्वास आहे. ज्या प्रकारे मीरा भाईंदरमध्ये विकास होतोय, त्या विकासाला साथ म्हणून मला वाटतं निश्चित या 2026मध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांमध्ये सरनाईक साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे ह्या मीरा भाईंदरवासीय उभा राहणार आहे. जसं चंदनाला कधीही घोषणा करावी लागत नाही की मी चंदन असल्याची, त्याचा सुगंध हा वाऱ्यावरती पसरत असो, तसंच हे नेतृत्व मीरा भाईंदरमध्ये पसरत गेलं आहे आणि कानाकोपऱ्यातला माणूस हा सरनाईक साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून 100% साहेबांना हा ह्या निवडणुकीमध्ये साथ देईल. आणि मला वाटतं शिवसेनेच्या जवळजवळ 95पैकी 50% म्हणजे अबकी बार 50 पार हा जी जी घोषणा साहेबांनी दिली आहे ती निश्चितपणे आपण पार पाडू.
सर्व शिवसैनिक पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांना विनंती आहे, मुख्य प्रवेशद्वाराजवळ कोणीही गर्दी या ठिकाणी आपण करू नये.
नाही, नक्की सर, मला काय सांगाल एक गोष्ट की सध्या लोकांमध्ये ही चर्चा आहे की भ्रष्टाचार विरुद्ध विकास, नक्की कोण जिंकेल?
या ठिकाणी जो हा व्यासपीठ आहे त्या व्यासपीठाच्या मागे एक स्कूटी यांनी पार्क केलेली आहे,
नक्कीच 100% तुम्ही जर आजचा माहोल बघत असाल मीरा भाईंदर शहरामध्ये, खरोखर भ्रष्टाचार विरोधातच ही लढाई आहे. गमेंडापणा जो हा चाललाय मीरा भाईंदर शहरामध्ये, गुंडागर्दी चालली आहे, ही मिटवण्यासाठी प्रताप सरनाईकचे सर्व शिलेदार आज 81 शिलेदार या मीरा भाईंदर शहरामध्ये उभे आहेत.
ज्यामुळे या ठिकाणी थोडासा त्रास होत आहे. पोलिसांचा आदेश या ठिकाणी आलेला आहे, कृपया करून ती स्कूटी ज्यांची कोणाची असेल त्यांनी कृपया या ठिकाणी ती वेगळ्या ठिकाणी पार्क करायची.
आणि मी तुम्हाला आज आवर्जून सांगतो, नक्कीच जे सरनाईक साहेबांनी ठाण मांडलेलं 50 पार हे मीरा भाईंदर शहरामध्ये आपण पार करणार आहे.
पार्किंग झोन आपण दिलेले आहे.
शिवसेनेचे 50 उमेदवार निवडून येणार आणि महापौर आपलाच बसणार.
सर काय सांगाल, तुम्ही स्वतः डॉक्टर आहात, रावणाचा अहंकार टिकला नाही, एका व्यक्तीचा अहंकार टिकेल का?
नाही नाही, बिलकुल टिकणार नाही. आणि तुम्ही बघितलं असेल, 2 दिवसापूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीस CM साहेब आलेले होते, त्यावेळेस अक्षरशः त्यांनी मेहता साहेबांनी ते कामं स्वतःच्या नावाने सांगितले, जे पूर्ण मीरा भाईंदर शहराला माहिती आहे की ते सर्व कामं आपल्या प्रताप सरनाईक साहेबांनी केलेले आहेत. जसं तुम्ही आता बोलले भ्रष्टाचार आणि विकास, तर हा विकास मीरा भाईंदरच्या प्रत्येक सुजाण नागरिकाला माहिती आहे की हे काम कोणी केलंय, हे भवन कोणी बनवले, लता मंगेशकर नाट्यगृह कोणी बनवले. शिवसेनाचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं भव्य असं कला दालन, तुम्हाला खरंच सांगतो तुमच्या वतीने, पूर्ण मुंबई शहरामध्ये असं कला दालन नाही आहे, पूर्ण मुंबईला नाही इथे ते कलादालन पाहायला येऊ शकतं असं त्यांनी बनवलेलं आहे. तर विषयच नाही, यावेळेस 100% शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
नाही, नक्कीच सर, मला एक गोष्ट सांगा, भवनांवरती आरोप प्रत्यारोप होत होते, सरनाईकवरती खूप आरोप करणारे आज विरोधी पक्ष नेत्यांच्याच व्यासपीठावरती मुख्यमंत्री स्वतः म्हणतात की भवन तुम्ही बनवा, त्याला लागणारी रोख रक्कम आम्ही आमच्याकडनं दिली जाईल. कुठेतरी वाटतंय की विरोधक तोंडावर पडलेत?
100% खरं आहे, कारण भवन ही एक अतिशय सुंदर संकल्पना आहे की आणि भवन हे प्रायोगिक तत्वावरती किंवा प्रातिनिधिक स्वरूपात असते. भवन म्हणजे काय, त्या समाजाची अस्मिता असते, त्या प्रदेशातून भाषिक लोकांची अस्मिता असते की आपल्यासाठी या शहरात कोणीतरी एक हक्काची छोटीशी सरकारी जागा देते. बाकी त्याच्यावरून काय फार मोठी काही संपत्ती नसते ती, परंतु त्या समाजाचं एक समाधान होतं की या शहरात माझ्यासाठी कोणीतरी एक छोटीशी हक्काची जागा दिलेली आहे, तेवढंच आहे. आणि बाकी जो आरोप करतोय किंवा त्यांना अधिकार नाही काही नाही आहे, सरकारपेक्षा मोठं कोणी नसते. महापालिका काही सरकारपेक्षा मोठी का?
जे सरकार सांगेल तेच महापालिकेला करायचंय. त्यामुळे तो माणूस काहीही म्हणू द्यात, तो अतिशय फ्रस्ट्रेशनमध्ये जे वाक्य बोलतोय ते बोलतोय. बाकी या शहराने मानसिकता बनवलेली की या शहराचा कारभारी 100% बदलला जाणार आणि तो कारभारी शिवसेनेचा असेल, भगव्या झेंड्याचा असेल आणि सरनाईक साहेबांच्या हिशोबाने जो असेल, सरनाईक साहेब सांगतील तोच असेल.
दादा, काय सांगाल, शिवसेनेची आणि शिवसैनिकाची ओळख आहे की रस्त्यावर उतरून काम करणारा हा शिवसैनिक आहे. आजच्या सभेला वाटतंय की इतिहासामध्ये नोंद होईल अशी गर्दी होईल?
100% यात काय डाऊटच नाही, कारण आपण बघत आहात 2022 पासून सरनाईक साहेबांनी जो कामाचा धडाका लावला, आज एका छोट्या शहरामध्ये 2700 करोड रुपयाचा निधी आणणं आणि अजून जवळपास 1100 करोडची कामं चालू आहेत. एवढा मोठा निधी आणल्यानंतरही जर गर्दी होणार नसेल तर मग दुर्दैव. म्हणून 100% गर्दी होणार. आमची मीरा भाईंदरची रेकॉर्ड तोड सभा होणार.
क्या बताएंगे, मीरा भाईंदर में हिंदुत्व कौन जप रहा है?
हिंदुत्व हमारे सरनाईक साहब और सभी जाति धर्म के लिए उन्होंने भवन निर्माण किया. और एक मीरा भाईंदर में एक भस्मासुर है, मैं बोलना नहीं चाहता हूँ, जो भस्मासुर 5 साल से सोया हुआ था, जिसे जनता ने सुलाया हुआ था, वो भस्मासुर अभी अपने घमंड के में चूर है और वो अनाप शनाप कुछ भी बयानबाजी कर रहा है. और इस बार मैं आपको बताना चाहता हूँ कि नगर पालिका में शिवसेना का महापौर जरूर बैठेगा सर.
भैया, क्या बताएंगे, रैली भी हो गई, आज शिवसेना के बड़े नेता भी यहाँ पे आके, क्या लग रहा है विरोधी की हवा अभी निकल रही है?
ये आदरणीय प्रताप सरनाईक साहब का जो सर्व समाज को लेकर चलने वाले हैं, ये उनका रिस्पेक्ट है, उनका सम्मान है, जो आज मीरा भाईंदर में सर्व समाज एक साथ एकजुट में बस एक ही चीज चाहते कि बदलाव. और इस बार आने वाले 16 तारीख को आपको ये बदलाव दिखेगा. महानगर पालिका में शिवसेना का भगवा लहराएगा.